मग दादा वहिनीला गोडी ग, दादा वहिनीला गोडी, आणली हिरव्या रंगाची साडी बाई, हिरव्या रंगाची साडी. आनंद वाटे बाप आईला, मनी डोहाळे लागले ताईला. आनंद वाटे बाप आईला, मनी डोहाळे लागले ताईला. फोन मावशीला केला ग, फोन मावशीला केला, पण मावशीच पत्ताच नाही.
मावशी आहे, मावशी भरपूर होते काय इथे, मावशी आहे.
पण फोन मावशीला केला ग, फोन मावशीला केला, आणि डोहाळ्याला बाई ग, डोहाळ्याला बाई बला. लवकर या बाई भेटीसाठी, या दुर्गा ताईची भरुवटी. लवकर या बाई भेटीसाठी, या दुर्गा ताईची भरुवटी. मग शिनगर ताईचा केला आज ग डोहाळे तिला, शिनगर ताईचा केला आज ग डोहाळे तिला. बाई झोका पतीना द्याला ग, झोका पतीना द्याला. मनी निरूप द्या तुमच्या बहिणीला, सांगा डोहाळे लागले वहिनीला. मने निरूप द्या तुमच्या बहिणीला, सांगा डोहाळे लागले वहिनीला. मग झाली नंदाला खुशी, मग झाली नंदाला खुशी, भासा होऊ का भाशी. मग झाली नंदाला खुशी ग, भासा होऊ का भाशी. मनगट्याला मी घेईन मनी, अशा बारशाला या बाई साऱ्या जणी. मनी मनगट्याला मी घेईन मनी, अशा बारशाला या बाई साऱ्या जणी. मग आनंद आजीला झाला ग, आनंद आजीला झाला. मनी नातू होईन मला ग, नातू होईन मला. आणि तुम्हाला साऱ्याला कळवीन ग, नातवाला मांडीवर खेळवीन ग. मनी तुम्हाला साऱ्याला कळवीन ग, नातवाला मांडीवर खेळवीन ग. गाऊ डोहाळे बाई, गाऊ डोहाळे बाई, होतेन बाप ते आई. गाऊ डोहाळे बाई न होतेन बाप ते आई. बाळाला झोका ते देईन ग, नात्या म्हणी बारशाला येईन ग. बाळाला झोका ते देईन ग, नात्या म्हणी बारशाला येईन ग.
डोहाळ्याचं हे गीत बाई डोहाळ्याचं हे गीत, आले ग जालन्याला इथं बाई आले ग जालन्याला इथं. सोन्याचे दागिने घेईन ग बाळाच्या बारशाला येईन ग. सोन्याचे दागिने घेईन ग न बाळाच्या बारशाला येईन ग. बाळाच्या बारशाला येईन ग नयनीच्या मांडीवर देईन ग. बाळाच्या बारशाला येईन ग मग इनीच्या मांडीवर देईन ग. बाई इनीच्या मांडीवर देईन ग.
सुंदर डान्स करते तो मी टाकलेला आहे स्टेटसला.
डान्स करत भारी केलाय.
ते शिंदे घराण्यात अवघड झाली कला.
डान्स करत भारी झाला.
आमचं शिंदे घराणं म्हणजे कला कला कुसरीनं भरलेलं आहे.
पण आम्ही दाखीत नाही.
आम्ही दाखवत नाही. हा.
नाही, खरंच केला भारी, तिनं भारी केला.